हे मी माझी मागणी त्यांना एक पत्रकारांनी तेच सांगितलं की पहिली गोष्ट तर आम्ही आता जिल्हाधिकारी कार्यालय पालघर ह्यांना आम्ही पहिला सर्वप्रथम त्यांच्याकडे जाऊन तक्रार नोंदवून त्यांच्याकडे आमची जी कैफियत आहे ती मांडणार आहोत. बरोबर. तरुणांची संख्या कमीत कमी 1000 ते 1500च्या दरम्यान आहे. 1990 साली, 89 साली असेल ना, आदर्श शिक्षक पुरस्कार म्हणून आमच्या गावाला आदर्श शिक्षकांचं गाव म्हणून पुरस्कार मिळालेला आहे. घरपट्टी त्यांची वसुली होते आणि ती घरपट्टी जवळजवळ 5 ते 6 लाखाच्या घरात.
ग्रामपंचायतीला
घर आहे, 3000ची लोकसंख्या आहे.
साधारण घरपट्टी
22 लाखाची बिलं आलेली आहेत, बरोबर. पण 22 लाखाची बिलं म्हणजे मी असं म्हणत नाही की ती पूर्ण आहे आणि 22 लाखाचा त्याच्यामध्ये गैरव्यवहार आहे, नाही. आमची पाणीपट्टी आहे जी 40 रुपये दर महिन्याला 40 रुपये, ती ॲक्च्युली 150 रुपये असली पाहिजे होती, बरोबर. त्याच्यामुळे ही जी तफावत आहे, परंतु वेळोवेळी दरवर्षी जो निधी जमा होतोय, पाणीपट्टीचा जो पैसा जमा होतोय तो पंचायत समितीकडे जमा होत नाही आहे. त्याच्यामुळे अजून त्याच्यामध्ये वाढ निर्माण झाली आहे. कमीत कमी 8 ते 10 लाख ते 12 लाखाचा मला तरी अंदाज आहे की याच्यामध्ये हा गैरव्यवहार झालेला आहे.
साधारणतः
14 वित्त आयोग आणि तुमचे ग्रामनिधी ह्याची पासबुकच्या पण झेरॉक्स मी त्यांच्याकडनं मागून घेतल्या. त्याच्यामध्ये सुद्धा त्यांच्यात कैफियत आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचा गैरव्यवहार आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी सेल्फने चेक काढलेले आहे. तुम्हाला सेल्फने चेक काढायला कोणत्याही हे अधिकारी परमिशन देत नाही, परवानगी नाही आहे. तरीसुद्धा सेल्फने मोठ्या मोठ्या रकमा 80,000, 1.5 लाख रुपयाच्या रकमा ह्या लोकांनी काढलेल्या आहेत. त्यांचेसुद्धा माझ्याकडे पुरावे आहेत.
साधारण मोठ्याने.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना पालघर तालुका उपाध्यक्ष हे माझं पद आहे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनामध्ये काम करतो. मी जी आज पत्रकार परिषद घेतलेली आहे ही दातिवरे ग्रामपंचायत पालघर जिल्हा आणि तालुका पालघर, दातिवरे ग्रामपंचायतची आमची जी लोकसंख्या आहे ती साधारण 3000च्या आसपास लोकसंख्या आहे. या ग्रामपंचायतमध्ये जो आमचं जे बजेट आहे ग्रामपंचायत, हे 6 ते 7 लाखाचं आमचं बजेट आहे, बरोबर. ग्रामपंचायतमध्ये जे उत्पन्न आहे हे घरपट्टी आणि पाणीपट्टीमधूनच येणारं उत्पन्न आहे. ग्रामपंचायतमध्ये आमच्या दातिवरे ग्रामपंचायतमध्ये पाण्याचा प्रश्न हा फार मोठा सध्या तिकडे प्रश्न आहे. लोक गावातले ग्रामस्थ वेळोवेळी पाणीपट्टी आमच्या ग्रामपंचायतमध्ये येऊन भरतात, पण जमा झालेला निधी, जमा झालेला पैसा, पाणीपट्टी ही आपल्या पंचायत समितीकडे वर्ग करण्यात येत नाही आहे. त्याच्यामध्येच ग्रामसेवक ह्या पाईपलाईनची कामं फुटलेली आहेत, ही काही ना काही ना काही कामं सांगून ह्या पाणीपट्टी न भरता त्या पैशाचा विपर्यास केला जातो आणि याच्या संदर्भात म्हणून मी त्यांच्याकडे पत्रव्यवहार केला ग्रामपंचायतकडे. तर ग्रामपंचायतकडे पत्रव्यवहार केल्यानंतर त्यांनी मला त्यावेळी कोणत्याही प्रकारचं उत्तर दिलं नाही, लेखी उत्तर दिलं नाही. म्हणून शेवटी मी BDOकडे म्हणजे गटविकास अधिकाऱ्यांकडे तक्रार नोंदवली. गटविकास अधिकाऱ्यांकडे जो अहवाल त्यांनी दिला हा अपूर्ण स्वरूपातला अहवाल होता आणि त्या अहवालासंदर्भात देखील मी त्यांच्याकडे याचना केली. त्यांच्याकडे BDOकडे गटविकास अधिकाऱ्यांकडे मी तक्रार नोंदवली. त्यावेळी गटविकास अधिकाऱ्यांनी मी कोणतीही कारवाई करणार नाही, तो आपण मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे तक्रार नोंदवू शकतो, म्हणून मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे तक्रार नोंदवली. त्यावेळी त्यांनी सुद्धा एक बैठक बोलवली. त्या बैठकीमध्ये त्यांनी RPL म्हणून BDOची एक BDO लेवलचे अधिकारी होते, त्यांना तिथे पाठवण्यात आलं, पाचारण करण्यात आलं. तिकडे आम्ही गेल्यानंतर आम्हाला त्यांनी सुद्धा हेच सांगितलं की तुम्ही व्हिडिओ शूटिंग करू शकत नाही, फोटोग्राफ करू शकत नाही. मी बोललो चालेल साहेब, हरकत नाही. त्यावेळी सुद्धा त्यांच्यासमोर मी सगळी कागदपत्र त्यांना उघडून दाखवली. त्यावेळी सगळ्या कागदपत्रांची त्रुटी त्यांच्यासमोर मांडल्या. त्यावेळी मला त्यांनी सांगितलं, मी त्यांना सांगितलं की साहेब मला ह्याचं फोटोग्राफ तुम्ही किंवा व्हिडिओ शूटिंग करायला देत नाही, पण मला कमीत कमी याचा अहवाल तरी द्या. त्यांनी मला सांगितलं की अहवाल तुम्हाला आमच्या CEOकडनं घ्यावा लागेल. त्यावेळी CEOकडे मी अहवालासाठी गेल्यानंतर डेप्युटी CEO आणि CEOनी मला अहवाल द्यायला सक्तपणे मनाई केली की आम्ही अहवाल देऊ शकत नाही. मी त्यांचं कारण देखील विचारलं, त्यांनी कारण देखील दिलं. त्यावेळी CEOना मी एकच विनवणी केली की साहेब, एक माझी एक विनवणी आहे तुम्हाला की तुम्ही जे दप्तर आहे आमचं दातिवरे ग्रामपंचायत, ते तुम्ही इकडे तुमच्या दालनात घेऊन या, सरपंच आणि ग्रामसेवकांच्या समोर आपण हे कागदपत्र उघडून बघूया. जर तुमच्या निदर्शनास आलं की ग्रामसेवकाने कुठेतरी गैरव्यवहार केलेला आहे तर तुम्ही तात्काळ त्यांच्यावरती कारवाई करा. त्यावेळी CEO ready होते ही कारवाई करण्यासाठी, पण त्यावेळी डेप्युटी CEO Jagtap साहेबांनी तिकडे त्यांना अडवणूक केली आणि त्यांनी सगळे स्पष्टपणे सांगितलं की आम्ही ही अशी दप्तर मागू शकत नाही, कारण की तसे कलेक्टर आणि सरपंच आम्हाला परमिशन देणार नाही. मी बोललो सरपंच परमिशन का देणार नाही? आपण जर कलेक्टरकडनं जर तशी मागणी केली तर तुम्हाला ते नक्की आणून देतील. पण तरीसुद्धा त्यांनी आम्हाला त्यावेळी ते मनाई केली आणि त्यावेळी आम्हाला CEOने सांगितलं की तुम्ही आयुक्तांकडे, कोकण भवनला आयुक्तांकडे तुम्ही तक्रार नोंदवू शकता. आयुक्तांकडे तक्रार दाखल केल्यानंतर तिकडे उप आयुक्त कुंटे मॅडम होत्या. कुंटे मॅडम सांगितलं की मी त्यांना सांगितलं की मॅडम ऑडिट रिपोर्टसुद्धा आमच्याकडे होत नाही आहे दरवर्षी. त्यावेळी कुंटे मॅडमचं वक्तव्य ऐकून आम्ही स्वतः शॉक होतो. मॅडमने आम्हाला स्पष्ट सांगितलं की ऑडिट दरवर्षी होणं गरजेचं नाही. त्यावेळी कुंटे मॅडम सांगितलं मॅडम ऑडिट रिपोर्ट हा दरवर्षी झालाच पाहिजे आणि तुम्ही आम्हाला नाही सांगताय. त्यावेळी ठीक आहे, त्यांनी मला ओके हरकत नाही, मी अहवाल मागून घेते. आज जवळजवळ 1.5 वर्ष झाली कोणताही अहवाल मला देण्यात आलेला नाही. मी त्यांना स्मरणपत्रही दिलं आहे, त्याची सुद्धा कॉपी तुम्हाला आपल्याला दिलेली आहे, तरीसुद्धा यांनी मला आजपर्यंत कोणताही अहवाल दिला नाही. जर अधिकारीच जर तुमच्या कर्मचाऱ्याला आणि अशा ग्रामसेवकाला जर वाचवण्याचा प्रयत्न करत असतील तर ग्रामसेवक ऑब्व्हियसली ते डोईजड होणारच आणि ते बोलणारच की अधिकारी जर आमच्या बरोबर आहेत तर आम्ही कशाला कोणाला घाबरू. म्हणून आज निडरपणे हे लोक अजूनही भ्रष्टाचार गावात चालूच आहे. त्यांना एक पत्रकारांनी तेच सांगितलं.